हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आज बऱ्याच दिवसांना व्हिडिओ शूट करते. व्हिडिओ शूट करणं मी 2-3 महिने व्हिडिओ शूट केले नव्हते बिलकुलच. व्हिडिओ शूट नसल्यामुळे, रानातली कामंही असल्यामुळे आणि थोडंसं दुर्लक्षच झालं माझं व्हिडिओ बनवण्याकडं. पण आत्ता अचानक मनामध्ये आलं की बाबा आपण यूट्यूब आपली जेवढी फॅमिली आहे तेवढ्यांना तरी आपले व्हिडिओ पोहोचावेत, म्हणून मग आजपासून मी परत सुरुवात करत आहे व्हिडिओला. आजपासून डेली एक तरी व्हिडिओ माझा यावा असा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर मी आजपासून व्हिडिओ शूट करायला सुरुवात करते. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला तयारी. तर इथे बघा दिवाळीची खरेदी केलेली आहे आणि दिवाळीच्या खरेदीत आम्ही घेतलेलं आहे शोकेसचं कपाट आणि plus sofa bed. Sofa bed म्हणजे मी का तसं बोलते आहे का तर ह्याला बाहेर खेचल्यानंतर हा बेड तयार होतो आहे आणि आत ढकलल्यानंतर सोफा होतो आहे. तर बसायला उठायला चांगला आहे. आणि शोकेस आम्ही का घेतलं का तर बऱ्याच असं वस्तू होत्या की त्या अशाच पडून राहिल्या होत्या कपाटात वगैरे, तर त्या आपल्या शोभेच्या वस्तू दिसाव्या त्या, किंवा आपलं जे वरचं सामान असतं काही रोजचे वापरात कपडे वगैरे किंवा आपलं जे ट्युटोरियल असतं ते याच्यामध्ये कपाटामध्ये सेफ राहावं यासाठी कपाट घेतलेलं आहे. आणि कपाटाने घराला शोभा पण आली आहे का तर सगळं हॉल मोकळा पडलेला होता, फक्त हॉलमध्ये सोफ्याशिवाय बिलकुल काही नव्हतं आणि भिंतीवर TV होता. त्याच्यामुळे थोडंसं जरा मेंटेन व्हावं म्हणून आम्ही कपाट घेतलं. आणि कपाटामध्ये बघा ह्या सगळ्या आम्ही वस्तू लावल्या आहेत. मामांना भेटलेले मेडल वगैरे, त्यांचे ड्युटीची टोपी वगैरे सर्व सर्व गोष्टी आम्ही लावलेल्या आहेत. आणि इथे एका साईडला आम्ही हा बेड मांडलेला आहे. तर दिसतोय, छान दिसत आहे का मला सांगा नक्की कमेंट्समध्ये. आणि इथे किचनमध्ये <laughs> आल्यानंतर तुम्ही बघचाल तर पसारा खूप पडलेला आहे का तर मला भांडी घासायची माझी राहिलेली होती, जेवणाची, स्वयंपाकाची, आणि सगळे जेवण आता रानामध्ये गेलेले आहेत, फक्त भांडी घासायची राहिलेत आणि मला भांडी घासून रानातच जायचं आहे. तर रानातच जायचं आहे भांडी घासून, म्हणून मी मागे थांबली होती. तर भांडी घासून झाली आहे बघा, भांडी वगैरे घासून किचन वगैरे पुसून सगळं व्यवस्थित करून मी आता रानात चालली आहे. का तर रानात आपल्याला जायचं आहे कडवाळ कापायला. तर एका रानातलं आपलं जनावरांचं जे कडवळ आहे ते कापून आपल्याला घरी आणायचं होतं जनावरांसाठीच. तर का तर ते वावर आपल्याला मोकळं करून त्याच्यामध्ये गहू, मका किंवा हरभरा या तिन्हीपैकी कुठली तरी एकही गोष्ट करायची आहे म्हणून आपण तिथे चाललेलं. तर हे बघा मी घेतलं आहे कडवं कापायला विळा आणि हा बांबू घेतला आहे आहे आकडा. तुमच्याजवळ शेळे वगैरे असतील तर तुम्हाला आकडा माहिती असेल का तर लांब उंचीवरचे ढाळे पाडण्यासाठी एका मोठ्या बांबूला विळा बांधलेला असतो आणि त्याने मोठ्या ढंप्या वगैरे वडून झाडांच्या फांद्या वगैरे शेरडांसाठी काढता येते त्या, म्हणून मी ते चालवलं होता का तर रानामध्ये शेरडं येते आपले, ते मामांपाशी द्यायचा होता कारण त्यांनी शेरडांना ढाळे काढायचे होते म्हणून. तर मी ते घेतलं होतं खांद्यावर, ते झेपतच नव्हतं का तर लय लांब लांब लांबच्या लांब होतं आणि खांद्यावर घेऊन मला जाता येत नव्हतं, तरी पण घेतलं मी तसं, जाऊ द्या मध्ये चला. तर हे आहे आपलं नवीन खुराडं कोंबड्याचं नवीन बनवून घेतलं आणि त्याच्यामध्ये पिल्लं आहे ती आपली कोंबडीचे बसवलेले पिल्लं नवीनच आहेत. आता आमच्या कोंबडीने पिल्ले काढलेत बघा, 10 काढले होते, त्यातले 8च राहिले, 2 मेले कशाने काय माहिती नाही. तर ह्या घरापरच्या वावरामध्ये आपण केलं आहे हरभरा. तर हरभरा करण्याचं कारण घरापाशी का तर मोर आमच्याकडे खूप आहे, ती लांब केले तर त्याची राखण होत नाही, मोर वरच्या वर हरभरा येऊन खाऊन टाकतात. तर आम्ही आणले नवीन कुत्रं शेरू, तर त्याला मी तिथं आम्ही बांधला होता आणि तो लय रडत होता का तर छोटासाच आहे आणि त्याला सवय लागावी यासाठी आम्ही त्याला बांधलेला आहे, का तर तो लांब लांब फिरायला जाऊ नये, दुसरी खूप मोठी कुत्रे त्याला मारू नये या कारणासाठी आम्ही त्याला बांधलेला आहे. तर इथून पुढे बघा मी गव्हाच्या तुकड्यापाशी आली आहे. गहू आमचा बघा कसा उगवला आहे, छान उगवला आहे गहू, कारण गव्हाला बघा जवळजवळ 15-3 आठवडे झाले पेरलेले, त्याच्यामुळे चांगला उगवून पण आला आहे आणि त्याला पाणी पण व्यवस्थित भेटले, त्याच्यामुळं चांगला आला आहे. आणि गारठा पण आता इतका पडायला लागला आहे, गव्हाला हरभऱ्याला गारठा खूप महत्त्वाचा असतो, गारठ्यात गहू आणि हरभरा चांगला येतो. आणि एवढ्या 2-4 दिवसामध्ये इतकं गार लागायला लागले ना आमच्या भागात तर भरपूर, आणि मोकळं वातावरण असल्यामुळं तर, आणि वड्याला पाणी अजून वाहतंय, त्याच्यामुळे खूप खूप थंडी आहे आमच्याकडं. तुमच्याकडचं वातावरण कसं आहे काय माहीत नाही. तरी बघा ही आपलं मोठी कसरत असते ह्या तालीवरून चढायची वर, का तर ते पूर्ण अशी सरळच आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर चढता येत नाही. तर हा मंदिरासमोरचा गहू आहे बघा आपला, कसा छानपैकी उगवून आला आहे, त्याला पाण्याची गरज आहे. तर उद्यापासून आपल्या इकडं पाणी असतं चांगलं गव्हाला देण्यासाठी, तर गव्हाला देण्यासाठी चांगलं पाणी असतं, म्हणजे की लाईट असते उद्या दिवसभर, कारण आजकाल रात्रीची लाईट जास्त दिवसाची असते, त्याच्यामुळं रात्रीच्या लाईटीत आम्ही काही भिजवण्याच्या भानगडीत पडत नाही, का तर खूप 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 थंडी वाढायला लागली, त्यासाठी आम्ही रात्रीची लाईटीत अजिबात ही करत नाही. तर मी तिथून वर आल्यानंतर वरच्या वावरात आले बघा, मी आली आहे बघायला कांदा. कांदा विस्कटलेले आम्ही झाले 15 दिवस, तर कांदा आमचा उगवून यायला लागला आहे का नाही ते बघायलासाठी मी आले होते. तर कांद्याच्या वावराला पण पाण्याची गरज आहे, पण 8 दिवस पण नाही झाले अजून पाण्याला भिजवलेला कांद्याला, तरी पण बघा हे कसं दिसायला लागलं बघा, तुम्हाला दाखवते मी कांदा कसा उगवून यायला लागला आहे. एकदम सुईसारखा नाजूक कांदा येतो, त्याच्यामुळे याच्यात जाणं चुकीचं असतं, म्हणून मी बाहेर बघा चप्पल काढून आतमध्ये गेले होते कांदा बघायला, का तर कांदा पायाखाली आल्यानंतर आणि चपलीनं तर जास्त चुरडला जातो, मग तो उभा राहत नाही, म्हणून मग मी बघायला आले होते कांदा आपला कसा कसा उगवला आहे. तर कांद्याबरोबर तणही आले भरपूर, तर तण तर पहिले येणार का तर तण पाहिजे, धन नसलं तरी चालेल पण तण पाहिजे वावरात. <laughs> <laughs> असं बघा झालं आहे. तर मी इथं तुम्हाला कांद्याचंच रोपटं आलेले दाखवते, कारण तुम्हाला माहिती आहे का नाही माहिती असेल तर मला कमेंट्समध्ये सांगावं नक्की की तुमच्याकडे कांदा विस्कटला जातो का लागण केली जाते. तर आमच्या इथे लागण पण केली जाते आणि विस्कटला पण जातो आणि पेरला पण जातो. तर आम्ही पेरला पण नाही आणि लागणही केली नाही. लागणला मोठी रोपं लागतात, त्याला पहिल्यांदा बी एका साऱ्यामध्ये विस्कटून त्याला चांगले 1-2 महिन्याचे होईपर्यंत मग त्याचं परत न काढून बायका लावून पाण्यात लावावं लागतं. तर आम्ही तर झंझट करत नाही, आम्ही डायरेक्ट हाताने विस्कटलेला कांदा आणतो, तर तो पण चांगला येतो आणि थोडासा बारीक मोठा येतो. आणि लागण केलेला जो कांदा असतो तो एकसारखा कांदा येतो, का तर तो एका लाईनीत लावलेला असतो, विशेष विशेष अंतरावर लावलेला असतो त्याच्यामुळे. तर ह्याच्या भुंड्याने किंवा तुम्ही तुमच्याकडे काय म्हणतात साऱ्याने वगैरे काय म्हणतात तसं त्या पद्धतीत आम्ही इथून बघा लसूण लावलेलं आहे. तर लसूण आपला खूप छान आलेला आहे, कारण कांदा येण्याच्या आधीच लसूण चांगला उगवतो आणि काढायला पण लसूण कांद्याच्या अगोदरच येतो. तर भुंड्याने लावल्यामुळं पोकळ जागा मिळते आणि लसूण चांगला पोचतो म्हणजे की चांगला बनतो, चांगला त्याचं उत्पन्न चांगलं निघतं, म्हणून भुंड्याने लावायचं. जेवढी भुसभुशीत जमीन असेल तेवढा लसूण चांगला येतो. तर इथून बघा मी परत चालले, बघा तुम्हाला दिसले असतील माझ्या चपल्या. <laughs> मी चप्पल बाहेर काढून आतमध्ये गेले होते, तर मी तुम्हाला कारण पण सांगितलं का गेले होते ते. तर ते झाल्यानंतर बघा मी आली आता इकडं दुसऱ्या त्याच्या शेजारच्या रानात ज्याच्यात कडवाळ केलं होतं, तर ते कडवाळ काढायसाठी मी खरं तर आता आली आहे. थोडंसं गारट्याने सर्दी वगैरे झाली आहे <laughs> तर समजून घ्या. आणि बघा इथून पुढचे आपले व्हिडिओ रोजचे रोज डेली थोडे का होईना व्हिडिओ आपले येणारच येणार, कारण इथून पुढं मला कंटिन्यू व्हिडिओ तुमच्यासाठी द्यायचे आहेत आणि मी काही असो तुम्हाला व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न करीन. तर ह्या बघा मी व्हिडिओ व्ह्यू कसा घेतला आहे का, तर मी थोडंसं कडवं काढल्याच्या नंतर पूर्ण आकाश बघितलं, तर ते आकाश पूर्ण निळं निळं असं छान वाटत होतं आणि ऊन पण असं कोवळ्या उन्हासारखं, कारण आता थंडीच्या दिवसात जास्त ऊन कडक नसतं, कोवळंच असतं. तर ते कोवळं उन्हासाठी पण आपण जरा जास्तही होतो, कारण थंडी आपल्याला घरातही लागत असती. आमच्या इथं तर सावलीत बसायची तर सोयच होत नाही, कारण सावलीत बसून पण उपयोग नसतो. तर माझं आता कडवाळ बघा झाले काढून आणि आता मी जाणार आहे घराकडं. तर मी तुम्हाला दाखवते काय कुठं कुठं राहिले ते दाखवते, एवढ्या अडचणीतनं काढावं लागतं ते दाखवते मी तुम्हाला. का तर पूर्ण काँग्रेस आला होता एका साईडला, त्याच्यामुळे त्याच्यातलं जरा राहिलेलं होतं, म्हणून मी तो पुढं बघत पुढं बघत असं चाळवत चाळवत ते काढत होते कडवाळ. तर हे कडवाळ जे असतं ते बाजरी समानच असतं, पण हे खूप मोठं गेले बघा, केवढं उंच गेले. मला ते काही जाणार पण नव्हतं, मी फक्त कापून ठेवायचं काम करत होती, ते आणणार होते. आणि इथे घरी आल्याच्या नंतर येतं बघा मी केल्या चुलीवर भाकरी मस्तपैकी बाजरीच्या, तुम्हाला माहितीच असेल खमंग भाकरी चुलीवरच बनतात. आणि त्यानंतर मी बनवलं त्या चवळीची आमटी. तर चवळीची आमटी मी कुकरला, चवळी मी भाजून कुकरला शिजायला लावलेली होती आणि ही चवळी आपल्या घरची आहे बरं का. आणि चवळीची आमटी आणि बाजरीची भाकरी आजचा मेनू संध्याकाळचा होता. तर तुम्ही चवळीची आमटी कशी करता मला सांगा नक्की कमेंट्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.